मराठा कुणबी दाखल्यांसाठी भिक मागो आंदोलन, प्रहार संघटनेचा समाज कल्याण कार्यालयावर रोष, अधिकाऱ्यांना ठेवलं वेठीस. सोलापुरात मराठा कुणबी समाजाला दाखले देण्यात प्रशासनाकडून होत असलेल्या विलंब आणि टाळाटाळी विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने समाजकल्याण विभागासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे आंदोलनकर्त्यांनी भीक मागून अनोख्या पद्धतीने आपला संताप व्यक्त करत संबंधित अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष कार्यालयातच वेठीस धरले. प्रहार संघटनेच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात विविध ठिकाणांहून आलेल्या मराठा कुणबी समाजातील नागरिकांनी सहभागी होत आपली असंतोषाची भावना व्यक्त केली. दाखले मिळत नाहीत, सर्व्हर डाऊन असतो, सातत्याने फाईल्स हरवतात अशा तक्रारी प्रशासनाविरोधात करण्यात आल्या. भीक मागो आंदोलन कार्यकर्त्यांनी हातात वाटी घेऊन समाज कल्याण कार्यालयासमोर बसून निदर्शने केली. प्रशासनाविरोधात दाखले द्या अन्यथा जागा सोडा अशा घोषणा देत प्रहार कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त करून अधिकाऱ्यांना वेठीस धरले. समाज कल्याण कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांशी थेट चर्चा करत त्यांना त्वरित निर्णय घेण्याची मागणी केली. योजना अपयशी ठरत असल्याचा आणि सरकारने घोषित केलेल्या दाखला वितरण योजनेत समाज कल्याण विभाग अपयशी ठरत असल्याचा आरोप करण्यात आला. या आंदोलनानंतर समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी निवेदन स्वीकारून लवकरात लवकर योग्य त्या उपाययोजना केली जातील असे आश्वासन दिले. मात्र प्रहार संघटनेने चेतावणी दिली की जर येत्या काही दिवसात दाखले देण्याची प्रक्रिया सुलभ झाली नाही तर आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांनी दिला.
याची पुढची भूमिका शंभर टक्के आक्रमक आंदोलन, प्रहारच्या माध्यमातून प्रहारच्या स्टाईलने आंदोलन करणार. आज भीक मागून आम्ही जे काही हे पैसे जमा केले आहेत त्यांच्या टेबलवर ठेवणार आहोत. त्यांना सांगणार आहोत की जे काही म्हणतायत, हे काही सर्टिफिकेट आहेत तुम्हाला दिसत आहेत, जे काही आज तुम्ही पैसे मागतायत हे आम्ही भीक मागून आणलेले आहेत, हे पैसे स्वीकारा आणि सगळ्यांना व्यवस्थितरित्या जातीचे दाखले द्या, असं आम्ही त्यांना सांगणार आहोत. शंभर टक्के. आता हा ही व्यक्ती आहे, हे बघा, विचारा, हे करमाळ्याचा माणूस आहे. किती वर्ष, किती दिवस झाले तुम्हाला?
डिसेंबर महिन्यात दिले मी.
हा,
अं, कुणबी मराठा आहे, कुणबी मराठा आहे.
कुणबी.
काय काय झालं? नाही, पैसे नाही मागितले, पण अं, तारखावर तारखा दिल्या. मी एकदा पूर्तता पण केली आहे, हो का? नऊ पाचला पूर्तता पण केली आहे. नंतर काल मला मेल अजून आला किंवा कागदाची पूर्तता करा.
नाव काय तुमचं?
भाऊसाहेब शिंदे पादल, करमाळा.
आता काही लोक का सांगतात पैसे मागितले नाही म्हणून? कारण त्यांचं सर्टिफिकेट आडेल म्हणून सांगतात. माझ्याकडे पुरावे आहेत, मंत्री महोदयांचा फोन सुद्धा आलेला आहे.